आपण सर्वांनी एल साल्वादोर हे एक राज्य आहे लॅटिन अमेरिकेमध्ये, या जागेविषयी ऐकलं असेल किंवा कुठेतरी वाचलं असेल. या ठिकाणी एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये ग्रांदे नावाचे एक जेझुएट धर्मगुरू यांची हत्या झाली आणि त्यांना ठार मारण्यात आलं. कशासाठी? तर त्यांनी समाजातील अन्यायाविरुद्ध आवाज उचलला, समाजामध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध ते बोलले म्हणून त्यांना ठार मारण्यात आलं. त्यांच्यानंतर ऑस्कर रोमेरो नावाचे एक फादर बिशप म्हणून त्या ठिकाणी आले. तसे ते फार सौम्य स्वभावाचे होते, परंतु त्यांनी देखील नंतर परखडपणे आपली मतं मांडली आणि समाजामध्ये जो भ्रष्टाचार, जो अन्याय चालू होता त्याविरुद्ध त्यांनी आवाज उचलला. आणि एके दिवशी बिशप ऑस्कर रोमेरो मिसा करत असताना त्यांना गोळ्या घालण्यात आलं आणि त्यांना ठार मारण्यात आलं. कधी वेळ मिळाला तर ऑस्कर रोमेरो नावाची एक मूवी आहे, ती बघा. प्रश्न असा आहे की त्यांना का मारलं गेलं? कारण त्यांनी सत्य जगाला सांगितलं. ते ख्रिस्ताचे अनुयायी होते, सत्याला धरून चालणारे होते आणि म्हणून सत्याविषयी ते बोलणारे होते. आजच्या उपासनेच्या वाचनामध्ये आपण दोन शब्द प्रामुख्याने ऐकतो. पहिला आहे मेघ आणि दुसरा आहे अग्नी. आणि ह्या दोन्ही शब्दांना बायबलमध्ये वैशिष्ट्य आहे. जुन्या करारामध्ये जेव्हा इस्रायल लोक अरण्यामधून प्रवास करत होते तेव्हा परमेश्वर आमच्याबरोबर आहे याचं चिन्ह म्हणून दिवसाच्या वेळेला परमेश्वर मेघाच्या रूपाने त्यांच्यावरती छाया करायचा, त्यांना सावली द्यायचा. आणि रात्रीच्या वेळेला परमेश्वर आमच्याबरोबर आहे हे दर्शविण्यासाठी परमेश्वर अग्नीच्या दीपस्तंभामध्ये त्यांच्यासमोर उभा असायचा, त्यांना वाट दाखवायचा. तसंच मोशे जेव्हा सिनाय पर्वतावरती जातो, होरेब पर्वतावरती जातो, ते त्याला जळतं झुडूप दिसतं, तेथे त्याला अग्नी दिसते, तेथे त्याला परमेश्वराचं दर्शन होतं आणि त्याचं जीवन बदलतं. जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताचा बाप्तिस्मा झाला त्यावेळेला त्या ठिकाणी मेघ होता आणि मेघगर्जनेतून परमेश्वराने आवाज दिला आणि सांगितलं, हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे.
परमेश्वर मेघातून बोलत असे. आणि म्हणून आजच्या दुसऱ्या वाचनात आपल्याला तेच सांगण्यात आलेलं आहे की परमेश्वराचा मेघ आपल्या बरोबर आहे, म्हणजे परमेश्वर आपल्या बरोबर आहे. नव्या करारामध्ये जेव्हा प्रेषित घाबरलेले होते, भयभीत होते, त्यावेळेला पवित्र आत्मा अग्नीच्या रूपाने आला आणि त्यांनी त्यांना धैर्य, त्यांना सामर्थ्य दिलं आणि त्या अग्नीमध्ये ते शुद्ध झाले आणि त्यांनी निर्भीडपणे, प्रभावीपणे परमेश्वराची सुवार्ता जगाला दिली. म्हणून जेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या शुभवर्तमानात आपल्याला सांगतो की मी शांती आणण्यासाठी आलो आहे असं समजू नका, तर मी फूट पाडण्यासाठी आलेलो आहे. फूट पाडणं चांगलं की वाईट? अनेक वेळेला आपल्याला वाटतं की फूट पाडणं वाईट असतं, पण फूट कशासाठी पडलेली आहे? इथे प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा फूट पाडण्याची गोष्ट करत आहे किंवा सांगत आहे तेव्हा तो ते सत्य आणि असत्याविषयी आहे. सत्य आणि असत्य कधीच एकत्र जाऊ शकत नाहीत. परमेश्वर सत्य आहे आणि पाप हे असत्य आहे, म्हणून परमेश्वर आणि पाप कधीच एकत्र नसतात. म्हणून जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास ठेवणारा आहे तो सत्याला धरून चालतो, तो सत्याबरोबर आहे. आणि जो प्रभू येशू ख्रिस्ताला धरून चालत नाही तो असत्याबरोबर आहे. आणि म्हणून सत्य आणि असत्य याच्यामध्ये नेहमी वाद होत राहणार. हे युद्ध आध्यात्मिक पण आहे. आपल्याकडे अलीकडेच आपण पावसाळा होता, पावसाळा चालू आहे. गेले दोन महिने जास्ती पाऊस पडलेला नाही, परंतु काल थोडासा पाऊस पडला आणि सर्वत्र पाणी साचलं, तुडुंब भरलं. इतका पाऊस होता का? खरोखर इतका पाऊस पडला का? परंतु जर का आपण सखोलपणे विचार केला तर आपल्याकडे पाण्याचं निरसन किंवा निचरा होण्यासाठी कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, कुठल्याही प्रकारची शिस्त आपल्याकडे नाही. आणि हे का होतं? कारण सर्वत्र भ्रष्टाचार आहे. ज्या व्यक्तीचं आचरण भ्रष्ट असतं तो भ्रष्टाचार करतो आणि भ्रष्टाचार करणारी व्यक्ती कधीच सत्याबरोबर नसते.
आपण जर ख्रिस्ताचे आहोत, आपण जर ख्रिस्ता बरोबर आहोत आणि ख्रिस्त आपला प्रभू आहे असं जर आपण मान्य करतो तर ख्रिस्त सत्य आहे आणि सत्य नेहमी बोललं पाहिजे. म्हणून वास्तविकता जी आहे ती वास्तविकतेवरती आपण विचार केला पाहिजे. अगदी आपण दोन दिवसा अगोदर स्वातंत्र्य दिन साजरा केला. आपण स्वतंत्र देशाचे नागरिक आहोत निश्चितपणे, पण आपण स्वतंत्र आहोत का? की आपण कुठल्या तरी व्यक्तिविशेषचे आपण गुलाम झालेलो आहोत? एखाद्या व्यक्तिविशेषच्या मागे चालून त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागून त्यांना जसं पाहिजे तसं करून आपण कुठलं स्वातंत्र्य अनुभवत आहोत? देशातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य आहे ना? प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे चांगल्या रस्त्यासाठी, चांगल्या पाण्यासाठी, चांगल्या हवामानासाठी, चांगल्या सुविधांसाठी हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे आणि हे सत्य आहे. पण आज त्यांना ते मिळत नाही, कारण असत्याने चालणारी माणसं नेतृत्व करत आहेत. जेव्हा असत्याने चालणारी माणसं नेतृत्व करतात ते सत्याला धरून कसे चालणार? आणि जर आपण भ्रष्ट असलेल्या व्यक्तींना साथ देणार तर आपल्याला काय मिळणार? इंग्रजीमध्ये एक शब्द वापरला जातो, अकम्प्लिस. आपण कदाचित गुन्हेगार नसू, पण आपण गुन्हेगारांना साथ देत असू. मग आपण कोण? अन्याय होत आहे, डोळ्याने दिसतो, पण मला त्याविषयी बोलायचं नाही, कारण माझे चांगले संबंध आहेत, मी त्यांचा ऋणी आहे, त्यांनी माझ्यावरती काहीतरी उपकार केलेले आहेत, म्हणून मी सत्य बोलणार नाही. आपण जे काही अनुभवत आहोत, आज जर ही परिस्थिती आहे तर पुढील दहा वर्षामध्ये काय होईल याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आज जर आपण ह्या समस्येला सामोरे जात आहोत तर पुढील दहा वर्षामध्ये ही समस्या सुटणार आहे का?
आज आपण इकडचे या धरतीचे आपण मुलं आहोत, भूमिपुत्र आहोत. पुढे जाऊन आपण या जागेचे भूमिपुत्र राहू का, हा देखील फार मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न उद्भवतो कारण आपण सत्याला धरून चालत नाहीत, आपण आपली जी भूमिका आहे ती पार पाडत नाहीत. सत्य आणि असत्य याच्यामध्ये फूट पडलेलीच आहे आणि ती पडत राहणार. जेव्हा जेव्हा जगामध्ये अन्याय होतो, परमेश्वर आपल्या संदेष्ट्यांना पाठवतो. बायबलचा इतिहास बघा, जे जे संदेष्टे आले त्यांनी त्यावेळी त्या काही जे काही अयोग्य होतं, जे काही चुकीचं चाललेलं होतं, ते परखडपणे त्यांना सांगितलं. ते घाबरले नाहीत. एलिया संदेष्टा घ्या, इर्मया घ्या, त्यांचा जीव घेण्यासाठी ते राजे त्यांच्या मागे पडले, कारण ते सत्य बोलले, कारण त्यांनी सत्य सांगितलं. आपण देखील बाप्तिस्म्यामध्ये संदेष्टे आहोत ना. बाप्तिस्म्यामध्ये आपल्याला त्रिसूत्री कार्यामध्ये सहभागी केलेला आहे. ख्रिस्ताच्या त्रिसूत्री कार्यामध्ये पवित्र क्रिझमच्या तेलाने आपल्याला अभिषेक करून आपण त्या भूमिकेमध्ये आहोत ना. मग संदेष्टे म्हणून आपण आपली भूमिका पार पाडतो का? आपल्या मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी आपण त्यांना काय वाढून ठेवत आहोत यावरती आपण चिंतन केलं पाहिजे. आज समाजामध्ये जी परिस्थिती आहे त्याला जबाबदार कोण आहे? आपली व्यक्तिगत जबाबदारी काहीच नाही का? कुठेतरी आपण ह्याला प्रोत्साहन दिलेलं आहे म्हणून ह्या गोष्टी आज घडत आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये ही खंत आहे, प्रत्येकाला वाटतं की जे चालले ते चुकीचं आहे, पण बोलायचं कोणीच नाही. मग स्वातंत्र्य कुठे आहे? मग कशा प्रकारे आपण स्वतंत्र आहोत? जर आपण आपले विचार मांडू शकत नाहीत, आपल्या भावना आपण व्यक्त करू शकत नाहीत, आपल्याला न्याय मिळत नसेल, मग स्वातंत्र्य कुठलं? खरोखर स्वातंत्र्य आहे का? जो आपला अधिकार आहे तो आपल्याला मिळत नसेल, ज्या मूलभूत गरजा आपल्या आहेत त्या पूर्ण होत नसतील, तर मग आपण कुठल्या प्रकारच्या स्वातंत्र्यामध्ये आहोत की आपण गुलामगिरीमध्ये आहोत, यावरती सखोल चिंतन करणं गरजेचं आहे.
प्रभू येशू ख्रिस्ताला क्रुसावर का खिळण्यात आलं? कारण प्रभू येशू ख्रिस्ताने त्यावेळेच्या व्यवस्थेला आव्हान केलं. त्यावेळची जी परिस्थिती होती, त्यावेळची जी लोक होती, जे अधिकारी होते, त्यांना त्यांनी आव्हान दिलं, त्यांच्या चुका त्यांना दाखवल्या, तो सत्य बोलला म्हणून त्याला क्रुसावर ठार मारण्यात आलं. आणि प्रभू येशू ख्रिस्त बायबलमध्ये आपल्याला सांगतो की त्यांनी जर गुरुला असं केलेलं आहे तर शिष्यांचं काय? कदाचित आपण शारीरिकरित्या कुणाच्या गुलामगिरीमध्ये नसू, पण मानसिकरित्या आपण गुलामीत आहोत. आपली मानसिकता गुलाम बनलेली आहे काही लोकांच्या विचारांची. काही लोक आपल्याला जी भुरळ घालतात, जे आपल्याला भ्रमिष्ट विचार देतात, त्याचे आपण गुलाम बनलेलो आहोत. स्वप्न फार मोठी दाखवली जातात, परंतु आपल्या हाती काय लागतं ते फार महत्वाचं आहे. आणि हेच प्रभू येशू ख्रिस्त आज आपल्याला सांगत आहे की आपण चिंतन केलं पाहिजे. सत्य जे डोळ्यासमोर दिसतं ते की सत्य जे आपल्याला सांगितलं जातं ते, वास्तविकता ती आहे ती सत्य आहे की नाही, कधी वेळ मिळाला तर चिंतन करा. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगत आहे, जो सत्याच्या बाजूने आहे तो माझ्या बाजूने आहे. म्हणून घरामध्ये देखील हेच असणार आहे की जेव्हा आपण सत्य बोलू तेव्हा कदाचित ज्या लोकांना आपले विचार पटत नाहीत ते आपल्याला विरोध करतील, ते आपल्याला आपल्या विरुद्ध बोलतील, कटकारस्थान रचतील. हा हेच फूट पडणं आहे. चोरी करणं चांगलं की वाईट? समजा एखादा मुलगा चोरी करतो किंवा मुलगी चोरी करते आणि आई वडिलांनी त्यांची चूक सुधारली, त्याला सांगितलं चोरी करणं वाईट आहे, आई वडील सत्य बोलले, पण मुलांना तो विचार पटत नाही. कोणी सांगितलं? मला वाटतं ते योग्य आहे ते मी करतो, मला एखादी गोष्ट योग्य वाटते म्हणून ती योग्य असते का? मग परमेश्वराने जो नियम दिलेला आहे तो नियम तोडण्याचा अधिकार मला कोणी दिलेला आहे? म्हणून जेव्हा आई वडील सत्य सांगतात तेव्हा ते मुलांना पटत नाही. आई वडिलांच्या वागणुकीविषयी जेव्हा मुलं काहीतरी सत्य बोलतात त्यांनाही ते पटत नाही. हीच फूट पडलेली असते. माणसाला सत्य पचत नाही.
जेव्हा एखाद्याच्या पायामध्ये काटा रुततो, ज्या ठिकाणी काटा असतो तेथेच दुखतं, कुठेच दुखणार नाही. म्हणून जेव्हा सत्य सांगितलं जातं तेव्हा असत्याने वागणाऱ्या माणसाच्या अंतःकरणाला ते लागतं. प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला सांगतो, सत्य तुम्हाला बंधमुक्त करील. आपण असत्याच्या बंधनात आहोत हे आपण पहिला मान्य केलं पाहिजे आणि आपण प्रभू येशू ख्रिस्ताकडे येऊन सत्याची कास धरायला शिकलं पाहिजे, तरच आपण असत्याच्या बंधनातून मुक्त होऊ. आपल्या अवतीभोवती जे काही प्रश्न आहेत, जे दिसत आहेत, ते असत्याचे प्रश्न आहेत, ते परिणाम आहेत. आपण किती असत्यपणे वागतो हे आपल्या समाजात आपल्याला दिसून येतं. कारण आपण जर सत्याने वागू लागलो तर सगळं काही बदलेल. माझा कोणाशी तरी वाद आहे आणि म्हणून त्यांना त्रास देण्यासाठी मी माझा सांडपाणी त्यांच्या जागेतून काढणार, रस्त्यावरती काढणार. मला माहीत आहे की जो सांडपाणी असतो तो अशुद्ध असतो, तो हानिकारक असतो, आरोग्यासाठी चांगलं नसतं. तरीही मी ते मान्य करत नाही. मग मी सत्याच्या बाजूने कसा आहे? दुसऱ्यांना त्रास होतो, दुसऱ्यांना देखील त्यांनी हानी होईल हे समजून देखील जे एखादी व्यक्ती स्वतःला बदलत नसेल, मग ती व्यक्ती सत्याच्या बाजूने कशी? आणि मग जो परमेश्वर ज्याची मी भक्ती करतो, जो माझा देव आहे, तो परमेश्वर मला याविषयी काहीच सांगत नाही. तो परमेश्वर मला माझ्या वागण्याविषयी काहीच बोलत नाही. मग प्रश्न पडतो की परमेश्वर खरोखर आपल्याशी बोलतो की नाही? आपल्या गावामध्ये, आपल्या घरामध्ये आपलं वागणं कसं आहे याच्याविषयी जर परमेश्वर आपल्याला काही सांगतच नसेल तर याचे दोन अर्थ होतात. एक तर परमेश्वर बोलत नाही, नाहीतर मी देवाचं ऐकत नाही. पण बायबलमध्ये लिहिलेलं आहे की परमेश्वर बोलतो. मग याचा दुसराच अर्थ होतो की मी देवाचं ऐकत नाही. आणि मी देवाचं का ऐकत नाही? कारण मला सत्य आवडत नाही, मला सत्य घ्यायचं नाही, कारण सत्यामुळे मला जीवन बदलावं लागेल आणि मला बदलायचं नाही, म्हणून मला सत्य स्वीकारायचं नाही.
आणि जो सत्य स्वीकारत नाही तो अहंकारी राहतो आणि जो अहंकारी असतो त्याला स्वर्ग कधीच मिळणार नाही. हे बायबल सांगतं, मी नाही सांगत. पण प्रभू आज आपल्याला आमंत्रित करतो चिंतन करण्यासाठी, आपण कोणाच्या बाजूने आहोत, सत्याच्या की असत्याच्या? आपण परिवर्तन आणण्यासाठी तयार आहोत की नाहीत? चिंतन करूया आणि या पवित्र मिसामध्ये परमेश्वराकडे आशीर्वादपूर्वक प्रार्थना करून देवाला सांगूया, सत्य आचरण्यासाठी, सत्याने जगण्यासाठी आम्हाला तुझी कृपा व आशीर्वाद दे. आमेन.